नमस्कार मित्रांनो, खरं तर लोकसभा निवडणुकीच्या वेळी राहुल गांधींनी एक मुद्दा लावून धरला होता आणि तो मुद्दा होता जातनिहाय जनगणनेचा. त्याआधी बिहार या राज्यामध्ये जातनिहाय जनगणना करून आरक्षणाची टक्केवारी वाढवण्यात आली होती, परंतु नंतर ती हायकोर्टाने अमान्य केली. परंतु त्यानंतर सुद्धा राज्या राज्यातील आरक्षणाचा तिढा सोडवावा म्हणून विरोधी पक्षांनी सारखी एक मुद्दा लावून धरलेला होता, एक मागणी लावून धरलेली होती, ती म्हणजे जातनिहाय जनगणना. आणि याच जातनिहाय जनगणनेला भाजपचा कडाडून विरोध होता. परंतु असं नेमकं काय घडलं की भाजपने आता जातनिहाय जनगणनेला परवानगी दिलेली आहे. जातनिहाय जनगणनेची केंद्र सरकारने घोषणा केलेली आहे आणि नेमकं या जातनिहाय जनगणनेने देशाच्या राजकारणावरती, समाजकारणावरती नेमका फरक काय पडणार आहे हे सगळं जाणून घ्यायचंय आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, जात जी जात नाही असं म्हण आपण कित्येकदा गावाकडे ऐकली असेल. जाती पाती या आपल्याला लागलेला एक कलंक आहे असंही आपण लहानपणापासून ऐकत आलेलो आहे. परंतु तरी सुद्धा जातीचा अभिमान बाळगणे, जातीचे सन्मान चिन्ह, जातीचे महापुरुष घेऊन मिरवणे आणि महापुरुषांनी कधीही जातपात केलेली नसताना त्यांना वाटून घेणे हे सगळे पराक्रम आपण भारतीय म्हणून, महाराष्ट्रीयन म्हणून, मराठी म्हणून केलेले आहेतच. आणि अशातच आता महाराष्ट्रामध्ये आरक्षणाची जी काही धग आहे ती मोठी होऊ लागलेली होती आणि त्यामुळे जातनिहाय जनगणना, ज्याची जेवढी संख्या तेवढा त्याचा वाटा, अशा वल्गना आपल्या राज्यामध्ये करायला सुरुवात झाली. वेगवेगळ्या जातीमध्ये चमकोगिरी करणारे नेते तयार झाले आणि मोठ्या पक्षांना असे चमकोगिरी करणारे नेते जवळचे वाटू लागले, कारण ते त्या जातीचे नेते नसून त्या जातीचे एक प्रकारचे दलाल होते. कुठेतरी एखाद्या राजकीय पक्षासोबत जोडल्या जायचं आणि त्याच्यासोबत आपला समाज हा त्यांच्या दावणीला बांधायचा आणि आपल्या पदरामध्ये वेगवेगळ्या गोष्टी पाडून घ्यायच्या. मग त्या कधी महामंडळाच्या निमित्ताने असतील, कधी विधान परिषदेच्या निमित्ताने असतील, कधी मंत्रिमंडळात एखाद्या मंत्रिपदाच्या निमित्ताने असतील किंवा अजून कुठली पदं असतील. अशा प्रकारे जातीपातीमध्ये वेगवेगळं विखुरलेलं राजकारण एकत्र करून राजकीय पक्ष स्वतःची सत्ता स्थापन करत होते. आता हे सगळं तिथपर्यंत बरोबर होतं जिथपर्यंत या सगळ्या गोष्टी बिनबोभाट चालू होत्या. परंतु जर आता जातनिहाय जनगणना जर केली तर इंग्रजांनी धर्माच्या नावावरती देशवासियांना जसं फोडून राज्य केलं त्याच प्रकारचे गोष्ट आता आपल्या देशामध्ये घडणार आहे. खरं तर इंग्रजांनी धर्माच्या नावाने आपल्या देशाला विभागलं, आता हे लोक जातीपातीच्या नावाने आपल्याला विभागणार. मग प्रत्येक जातीचा एक कुठला तरी नेता असणार आणि असे नेते एकदाचे दावणीला बांधले की आपण सत्तेच्या स्थानी बसायला मोकाट आहोत.
तर ही सगळी गणितं सत्ताकारणाची, राजकारणाची आहे. वेगवेगळ्या जातींमध्ये लोक जर विखुरल्या गेले तर ते एकत्र येऊन बेरोजगारीबद्दल बोलणार नाही, ते एकत्र येऊन विकासाबद्दल बोलणार नाही. आणि जर असं काही झालंच तर कोणत्या जातीचे लोक आपल्या विरुद्ध आंदोलन करताय, कोणत्या जातीचा नेता आपल्या विरुद्ध आंदोलन करतोय, मग त्या जातीला टार्गेट करणं किंवा मी अमुक तमुक जातीचा आहे म्हणून मला हे सगळं टार्गेट करताय असं म्हणजे ज्याला आपण म्हणू शकतो की सहानुभूतीपूर्वक वक्तव्य करणं आणि एकूणच तो विषय तिथल्या तिथे मिटवणं, अशा प्रकारचं राजकारण येणाऱ्या काळामध्ये आपल्या राज्यात आणि देशात या जातनिहाय जनगणनेने ठरणार आहे. या जातनिहाय जनगणनेचा अजून एक सगळ्यात मोठा धोका हा आहे की आपण एक लोकशाही देश आहोत. मोठमोठ्या जाती आपलं काम करत असतात, कष्ट करत असतात, उद्योग करत असतात, व्यवसाय करत असतात आणि त्यातून इन्कम टॅक्स मधून जमा होणारा पैसा हा पिछडलेल्या ज्या काही जाती असतात, मागासलेल्या ज्या काही जाती असतात त्यांच्यावरती खर्च करून त्यांना वरच्या स्तराला आणणे, अशा प्रकारचं खरं तर आपल्या देशामध्ये लोकशाहीचं एक वातावरण आहे. म्हणजे एकूणच काय तर सगळ्यांना समसमान करण्याचा प्रयत्न, एक समाजवादी प्रयत्न आपल्या देशामध्ये होत होता. परंतु अर्थात आता आपल्या देशामध्ये भांडवलशाही बोकाळलेली आहे आणि त्यामुळेच जर आता जातनिहाय जनगणना जर झाली तर येणाऱ्या काळामध्ये ज्या जातीची लोकसंख्या जास्त ती सरकारच्या मानगुटीवरती बसून आपल्याला हव्या त्या मागण्या पूर्ण करून घेतील, अन्यथा त्या सरकारला पायउतार करतील. आणि या सगळ्यांमध्ये ज्या जाती संख्येने कमी आहेत, ज्या जातींचं मतदान कमी आहे, या सगळ्या जातींची बार्गेनिंग पॉवर जी आहे, आंदोलनांची जी पॉवर आहे, मागण्या करण्याची जी पॉवर आहे ती संपुष्टात येईल. एकूणच काय तर जातनिहाय जनगणनेने ज्या छोट्या छोट्या जातींना आज उकळ्या फुटतायत त्या सगळ्या जातींची ताकद संपुष्टात आणण्याचा मोठा डाव या सरकारचा आहे. जातनिहाय जनगणनेने तुमच्या जातीला काय भेटेल यापेक्षा तुमच्या जातीचा गैरवापर करून हे लोक सत्तेचा वाटा कसा मिळवणार आहे याचा आधी आपण विचार करायला हवा. ज्या जातींना नष्ट करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिताना तरतुदी केल्या, त्याच संविधानाचा गैरवापर करून आपण पुन्हा एकदा देशाला जातीपातीमध्ये विभागणार आहोत आणि याचा सुद्धा एक सुज्ञ नागरिक म्हणून आपण विचार करायला हवा. खरं तर जातनिहाय जनगणना एखाद्या जातीच्या फायद्यासाठी असेल तर त्या जातीने सुद्धा विरोध केला पाहिजे.
कारण जर आपण जातीपातीमध्ये जर राहिलो, भांडत राहिलो तर या देशाला कधीही विकास साधता येणार नाही. कारण कुठला तरी एखादा अधिकारी आला की दुसऱ्या जातीचे त्याच्या अंगावर जाणार, ते सगळं झालं की दुसरा अधिकारी आला की हे जातीचे त्याच्या अंगावरती जाणार, आणि सरकार मात्र तुमच्या सगळ्या जातींच्या नेत्यांना दावणीला बांधणार आणि मस्त मजेमध्ये तुमच्यावरती राज्य करणार. तर हे धर्माच्या नावावर नाही परंतु जातीच्या नावावरती फोडा आणि राज्य कराचं प्रो व्हर्जन आता सध्या सगळ्या राजकीय पक्षांनी मिळून आणलेलं आहे. मान्य करणारी जरी भाजप असेल तरी मागणी करणारी काँग्रेस आणि मान्य करणारी भाजप, या दोघांचाही हेतू शुद्ध आहे. तो शुद्ध हेतू म्हणजे तुमच्यावरती राज्य करणे, तुम्हाला गुलाम करणे, तुम्हाला जातीपातीमध्ये विभागणे, तुमच्या जातीवरून तुमची ओळख ठरवणे, तुमच्या जातीवरून तुम्हाला काय मिळणार आहे हे ठरवणे. साधी गोष्ट आहे. हे सगळे राजकीय लबाड पक्ष जेव्हा उमेदवार वाटप करत असतात, उमेदवारी देत असतात, त्यावेळेला त्या मतदारसंघामध्ये कोणत्या जातीचं प्राबल्य आहे या सगळ्या गोष्टींचा विचार करून उमेदवार देत असतात. तमाम त्या छोट्या जातींना मला विचारायचं आहे की जर असं झालं तर तुमच्या जातीला काय मिळतं यार? या राजकीय लोकांकडे जेव्हा जनगणना करतील तेव्हा कोणत्या मतदारसंघात कोणत्या जातीचं प्राबल्य किती आहे हे सगळं उघड उघड असणार आहे. आज जी मूठ झाकलेली आहे आणि झाकलेली म्हणून 1.25 लाखाची आहे, ती मूठ जर उघडल्या गेली तर जातीपातीतील भांडणं सोडून आपल्या हाती काहीही उरणार नाहीये. त्यामुळे जातनिहाय जनगणना हा देशाला फोडण्याचा अत्यंत नीच प्रकार आहे असं आम्हाला वाटतं आणि या गोष्टीचा सुज्ञ नागरिक म्हणून आपण विरोध करायला हवा हे सुद्धा आपण समजून घेतलं पाहिजे. जर हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जर अजूनही आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.